आज आपण पोलीस आयुक्त वाहतूक मुंबई यांचे कार्यालय, वाहतूक पोलीस मुख्यालय मुंबई यांनी काढलेला जो कार्यालयीन आदेश आहे, दिनांक 2 जानेवारी 2025ला निर्गमन झालेले कार्यालयीन आदेश आहे. त्याचा विषय असा आहे, डिजिलॉकर mparivhan mobile ॲप्समधील डिजिटल कागदपत्रे ग्राह्य असल्याबाबत, म्हणजे ओरिजिनल असल्याबाबत या ठिकाणी आपण पाहूया. असे निदर्शनात येत आहे की काही पोलीस अधिकारी कर्तव्यादरम्यान वाहन मालक, चालक यांनी त्यांचे डिजिलॉकर ॲपमधील त्यांना जारी करण्यात आलेले अनुज्ञप्ती म्हणजे ड्रायव्हिंग लायसन, वाहन नोंदणी प्रमाणपत्र, वाहनांचा विमा, PUC यांचे डिजिटल कॉपी दाखवून सुद्धा त्यांच्यावर ई चलन कारवाई करीत असल्याची तक्रारी या कार्यालयास प्राप्त होत आहे. केंद्र शासनाच्या रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय म्हणजे MORTH यांनी वाहन चालक अनुज्ञप्ती आणि वाहन नोंदणी प्रमाणपत्र तसेच इतर कागदपत्रांची डिजिटल कॉपी म्हणजे डिजिलॉकर व mparivhan या मोबाईल ॲप्सद्वारे दाखवण्याची सुविधा नागरिकांना उपलब्ध करून देण्यात आली आहे. म्हणजे डिजिलॉकर आणि mparivhan हे दोन ॲप्स आहेत बघा, महाराष्ट्र शासनाचे ॲप आहे. The information technology act 2000मधील कलम 4 व 5मध्ये legal recognition of electronic records and legal recognition of digital signatures बाबत तरतूद असून एखादे कागदपत्र डिजिटल स्वाक्षरी केले असता ते मूळ प्रत फिजिकल कॉपी ठेवण्यासमान आहे असे नमूद केले आहे. म्हणजे या कायद्यानुसार जर डिजिटल स्वाक्षरी जरी झाली असेल एखाद्या कागदपत्रावर तर ते ओरिजिनल असल्यासमान समजल्या जाते. याद्वारे वाहतूक नियंत्रण शाखेअंतर्गत सर्व वाहतूक विभागांचे वपोनी प्रपोनी यांना सूचित करण्यात येते की कर्तव्यावरील पोलीस अधिकारी यांनी वाहन मालक, चालक यांच्याकडील अनुज्ञप्ती, वाहन नोंदणी प्रमाणपत्र, वाहनांचा विमा, PUC यांची मागणी केल्यानंतर वाहन मालक व चालकांनी म्हणजे ड्रायव्हरनं त्यांचे डिजिलॉकर व mparivhan या मोबाईल ॲप्सद्वारे सदर कागदपत्रे दाखवल्यास ती ग्राह्य धरण्यात यावीत, म्हणजे ती ओरिजिनल समजण्यात यावीत. डिजिलॉकरमध्ये जरी कागदपत्र आपण दाखवले तर ते महाराष्ट्र शासनाचे हे दोन ॲप्स आहेत, डिजिलॉकर व mparivhan, हे ग्राह्य धरण्यात यावेत. उपरोक्त सूचनांचे काटेकोरपणे अंमलबजावणी होईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. या ठिकाणी साहेबांची सही आहे. अनिल कुंभारे साहेब, पोलीस आयुक्त वाहतूक मुंबई साहेब यांची या ठिकाणी सही आहे. म्हणजे आता डिजिलॉकर व mparivhan ॲप्समधील कागदपत्रे आपण त्यांना दाखवले, ते हे महाराष्ट्र शासनाचे ॲप्स आहेत, ते कागदपत्र आता ओरिजिनल समजण्यात येणार आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.